आली आहे आणि हर्षवर्धन सपकाळांना लोक सोडणार नाही.
सर,
ज्या गावात जातील, ज्या शहरात जातील, त्या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळला लोक सबक शिकवतील. खरं तर हर्षवर्धन सपकाळनीच राजीनामा देऊन टाकला पाहिजे. राहुल गांधीची वाट बघू. राहुल गांधी सुद्धा याच्यामध्ये त्यांच्याही भूमिका मान्य आहे का राहुल गांधीला, हेही बघावं लागेल. आणि म्हणून खरं तर अशा ज्या कृती करणारे लोक आहे, हे मेंटल झालेले आहे, यांच्या डोक्यात फरक पडलेला आहे. यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान यापूर्वी कधी इतका मोठा कोणी केला नाही, जेवढा अपमान म्हणजे मुघलाच्या काळानंतर हर्षवर्धन सपकाळ दुसरे निघाले की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला.
संजय राऊत म्हणतात की पाकिस्तानमध्ये टिपू सुलतानला मानलं जातं आणि तुम्ही त्या पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळताय. ते कुठेही बादरायण संबंध ओढून ताणून जोडून कसे तरी बचाव करताना दिसतात.
कसं आहे की वेडे झालेले लोक आहेत. उद्धव ठाकरेजींनी खऱ्या अर्थाने अशा महाविकास आघाडीत राहूच नाही, ज्या महाविकास आघाडीमध्ये अशा पद्धतीचे लोक आहेत. किती दिवस लाचारी सहन करणार आहे संजय राऊत, उद्धव ठाकरे? किती दिवस लाचारी सहन करणार आहे तुम्ही? काय ऐका नाही तुम्हाला की तुम्ही आता त्याला सारवा सारव करताय? कशाला सारवा सारव करताय तुम्ही? सांगा ना, तुम्हालाही मान्य आहे म्हणून. तुम्हाला मान्य आहे ना संजय राऊतांनाही की छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी टिपू सुलतानशी करतात आहे? इतकी लाचारी महाविकास आघाडी टिकवण्याकरता? निघाला पाहिजे बाहेर उद्धव ठाकरेजींनी. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान किती दिवस तुम्ही हे सहन करणार आहे? त्यामुळं ही फार वाईट घटना आहे. हर्षवर्धन सपकाळांना जनता सबक शिकवेल आणि राहुल गांधीची मी वाट बघणार आहे. राहुल गांधींनी पुढच्या 3 दिवसामध्ये हर्षवर्धन सपकाळाचा राजीनामा घेतला पाहिजे.
सर, मुलुंड मेट्रोमध्ये अपघात झालेल्या व्यक्तीला 5 लाखाची मदत करण्यात आली, तर कंत्राटदाराला 5 कोटी रुपयाचा दंड ठोठावण्यात आला.
सीएम साहेब बोलले होते, चूक असेल तर दंड.
चूक असेल तर दंड.
नाही, बरोबर आहे. अशा पद्धतीचं काम करणे ज्याच्यात लोकांचे जीव जाईल. राज्यामध्ये कुठलंही काम करताना जीवहानी, वित्तहानी होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे, प्रत्येक कंत्राटदाराने घेतली पाहिजे, अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. शेवटी आपण इतकी मोठी सिस्टीम कशाला उभी केली आहे? कंत्राटदारांना एवढा पैसा कशाला देतो? त्यामध्ये सेफ्टी मेजर्स आहे, सिक्युरिटी मेजर्स आहे, सर्व घेतले पाहिजे. ते घेत नाही, त्यामुळे दंड नाही, एफआयआर केला पाहिजे या कॉन्ट्रॅक्टरवर, त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. मी मागणी करणार आहे, अशा कॉन्ट्रॅक्टरला जेलमध्ये टाका ज्यांनी जीव घेतला लोकांचा. ही महत्वाची गोष्ट आहे.
हर्षवर्धन सपकाळ के बयान के बाद कहीं ना कहीं पूना में फिर एक बार आंदोलन में कुछ लोग जख्मी भी हुए, कैसे देखते हैं?
जिस प्रकार से छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान ये नालायक हर्षवर्धन सपकाळ ने किया है, जो लायक का नहीं, लेकिन इसके बड़ा शब्द नहीं है। ये हर्षवर्धन सपकाळ के दिमाग में ना, इसका दिमाग में, ब्रेन में कुछ तो भी जंतु घुसा हुआ है। इसको एडमिट कर देना चाहिए मेंटल हॉस्पिटल में पकड़कर। और राहुल गांधी से मेरी विनती है, इसका राजीनामा लेना चाहिए, रेसिग्नेशन लेना चाहिए। 3 दिन में रेसिग्नेशन लेना चाहिए। अगर नहीं लेते तो राहुल गांधी को भी ये मान्य ऐसा हो जाएगा। और रह गई ये उद्धव ठाकरे जी, ये लाचार हो गए, उनको बचाने का कोशिश कर रहे हैं। कितना लाचार होंगे? स्वतंत्र वीर सावरकर का अपमान हुआ, आप उनके फेवर में हो। छत्रपति शिवाजी महाराज का अपमान हो रहा, उनके फेवर में आप बात कर रहे हो। महाविकास आघाड़ी के लिए आप इतना बचाने के लिए काम कर रहे हो। राजनीति एक तरफ है, लेकिन इस प्रकार की राजनीति, घटिया राजनीति वो कर रहे हैं। हर्षवर्धन सपकाळ को जनता नहीं छोड़ेगी। 14 करोड़ जनता में आक्रोश है, उनको बचाने वाले में भी आक्रोश है। और कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता रास्ते पे आके उल्टा आंदोलन कर रहे हैं, ये तो और खतरनाक है। इनको कोई शर्म बची नहीं है। इसलिए मुझे लगता है कि इनको जनता ही सबक सिखाएगी। अगर राहुल गांधी ने 3 दिन में रेसिग्नेशन नहीं लिया तो ये समझेंगे राहुल गांधी भी इसमें शामिल है।
आज भारत पाकिस्तान का मैच होने वाला है, कैसे देखते हैं इस मैच को, क्या कहेंगे?
वो तो स्पोर्ट है। स्पोर्ट में, खेल में हम पूरे वर्ल्ड के साथ खेलते हैं। खेल की कोई भी खेल का जो मैच का इशू लेकर ऐसे मुद्दे में लेना चाहिए। मैच मैच की जगह है, खेल खेल की जगह है, संस्कार संस्कार की जगह है, संस्कृति संस्कृति की जगह है। हमारा इतिहास हमारा इतिहास है, हमारी विरासत है। विरासत तो इतिहास के साथ खेलने जाओगे तो बर्बाद हो जाओगे। इस प्रकार से नहीं चलेगा।
क्या शुभकामनाएं देंगे आज टीम इंडिया को आप?
टीम इंडिया जीतेगी और भारी रनों से जीतेगी, भारी विकेट से जीतेगी।
सर, 20 फेब्रुवारीला एक आयोजन करण्यात आलं आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं. जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या संदर्भात काय ही मोहीम आहे?
संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीच्या बूथच्या कार्यकर्त्यांना संघटनात्मक काम करण्याकरता एक प्रशिक्षणाची योजना तयार केली गेली. त्या योजनेच्या माध्यमातून आमचा कार्यकर्ता हा काम करताना सरकार आणि संघटनेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला कसं न्याय देता येईल याचाही आपण काम करतोय. 1.5 कोटी सदस्य संख्या असलेली भाजप आहे, 1 लक्षाच्या वर सक्रिय सदस्यता असलेली भाजप आहे. या संघटनेला निश्चित डेव्हलपमेंटची दिशा देणे, संघटनेला संघटन कौशल्यातून अधिक मजबूत करणे या सर्व प्रशिक्षणामध्ये महत्वाचे विषय राहणार आहेत.